उत्सुकता लागली असेल की मला पैठणी लागली असेल की नाही, तर बघूया आता कोण भाग्यवान विजेते आहेत, त्यांना ही पैठणी मिळणार आहेत.
वंदना शैलेश मुदम, 1608, 1608.
1608 या बिल क्रमांकाला पैठणी लागलेली आहे. तर तुमचा नंबर आहे, ह्याच्यावर आपण संपर्क करून तुम्हाला ही खुशखबर देणारच आहोत. तर तुमचे खूप खूप अभिनंदन. नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आपण जसं सांगितल्याप्रमाणे गणपतीच्या पहिली आपण एक ऑफर काढली होती Khamkar Asha Steel सेंटरमध्ये, जी होती कुठल्याही भांड्यांच्या खरेदीवर तुम्हाला एक बिल दिलं जात होतं आणि त्याच्यामध्ये आपण तुम्हाला हा असा बॉक्स देत होतो आणि ती बिल आपण तुम्हाला ह्या टाकण्यासाठी सांगत होतो. आणि ऑफर अशी होती की आपण 5 विजेता काढणार होतो, ज्याच्यावर त्या विजेत्यांना पैठणी जिंकण्याची सुवर्ण संधी होती. आणि तुम्ही सर्वांनी खूप सुंदर प्रतिसाद दिला. बघू शकता एवढी सर्व बिलं गोळा झालेली आहेत. ओके, आणि आज 30 ऑक्टोबर आहे. आपण अनाऊन्स केलं होतं की ही बिलं आपण 30 ऑक्टोबरला डब्यातनं काढणार आणि आपले भाग्यवान विजेता जे आहेत त्यांना आपण अनाऊन्स करणार आहे. तर पहिले आपण 5 विजेता सांगितले होते, पण तुमचा सर्वांचा प्रतिसाद आणि एवढा छान रिस्पॉन्स आल्यामुळे आपण गेल्या आठवड्यात आणखी एक शॉर्ट रील बनवून टाकली होती. त्याच्यामध्ये आपण अनाऊन्स केलं होतं की आपण एक वीक असल्यामुळे आपण 5 पैठणीच्या ऐवजी आपण यांना 10 पैठण्या देतो आहे. म्हणजे आणखी 5 पैठणी जिंकण्याचा एक सुवर्ण योग आपण तुम्हाला मिळवून दिला होता. तर आज 30 ऑक्टोबरला आपण हा बॉक्स ओपन करणार आहे आणि आता आपण जे भाग्यवान विजेते आहेत 10, त्यांना आपण निवडणार आहेत. आता निवडणार म्हणजे काय, तर आपण हा बॉक्स जो आहे तो ह्या टबमध्ये टाकणार आहे आणि यातनं आपण आहे ना चिठ्ठ्या उचलणार आहे. तर सर्व काही गोष्टी तुमच्या समोर ट्रान्सपरंट असणार आहेत, त्यामुळे आपण हा व्हिडिओ करतो आहे. म्हणजे तुम्हालाही समजायला पाहिजे जी ऑफर आपण तुम्हाला दिली होती ती आपण व्यवस्थित निभावलेली आहे आणि तुम्हाला आपण त्या ऑफरचा लाभ दिलेला आहे. तर आता दादा हा बॉक्स ओपन करा. तर तुम्हाला सर्वांना आता उत्सुकता लागली असेल की मला पैठणी लागली असेल की नाही, तर बघूया आता कोण भाग्यवान विजेते आहेत, त्यांना ही पैठणी मिळणार आहे.
भरपूर अशी बिलं आहेत. तर पाहू.
खूप सुंदर प्रतिसाद दिलाय तुम्ही सर्वांनी. तर आता आपण ही बिलं आहे ना सगळी वर खाली करणार आहेत, बघू शकता. तर दादा पहिलं बिल काढा, पाहूया कोण आपले लकी विजेते आहेत.
वंदना शैलेश मुदम, 1608, 1608.
1608 या बिल क्रमांकाला पैठणी लागलेली आहे. तर तुमचा नंबर आहे, ह्याच्यावर आपण संपर्क करून तुम्हाला ही खुशखबर देणारच आहोत. तर तुमचे खूप खूप अभिनंदन.
दुसरं बिल तुम्ही काढा एक.
तर बिल क्रमांक आहे 1330, उषा श्याम राणे. तर तुमचे पण खूप खूप अभिनंदन, तुम्हाला सुद्धा पैठणी लागलेली आहे. तर आपण तुम्हाला दिलेल्या नंबरवर संपर्क करून लवकरच ही खुश खबर देणार आहे. तर लवकरात लवकर या आणि तुमची पैठणी कलेक्ट करा.
तिसरे विनर आहेत 1952, Mugdha Raut, 1952.
52. तुमचे पण खूप खूप अभिनंदन. तर तिसरा विजेता सुद्धा आपल्याला मिळालेला आहे.
दोन नंबरचं नाव सांगा. दोन नंबरचं नाव सांगा.
बिल क्रमांक लिहा 1330.
1330.
Neeta Pawaskar, 1589.
1589.
खाली पडले ते द्या जरा बिल. Sujata Gurav, 1811.
1811. तुमचे सुद्धा खूप खूप अभिनंदन, तुम्हाला सुद्धा पैठणी लागलेली आहे.
रोहित या, तुम्ही काढा एक बिल.
तर आपली पहिली 5 विजेत्यांना पैठणी लागलेली आहे, त्यांचे आपण बिल क्रमांक अनाऊन्स केलेले आहेत. तर तुमचे सर्वांचे खूप खूप अभिनंदन. लवकरात लवकर या आणि तुमची पैठणी कलेक्ट करा. तर बघू शकता खूप सुंदर अशा आपण पैठणी तुमच्यासाठी घेऊन आलोय. पाठी सुद्धा डिस्प्लेला लावलेले आहेत. तर आता रोहित सुद्धा एक चिठ्ठी काढणार आहेत.
Preeti Deepak Bole, 1326.
1326. तुमचे सुद्धा खूप खूप अभिनंदन. आता फक्त आणखी 4 बिलं राहिलेली आहेत.
1837, Nalini Pimpalekar.
1837 bill क्रमांक आहे. तुमचे सुद्धा खूप खूप अभिनंदन.
काढा.
अमय प्रमोद पद्मन, 1797. तर तुमचे सुद्धा खूप खूप अभिनंदन, तुम्हाला सुद्धा पैठणी लागलेली आहे.
किती झाले?
आता आपली झाली आहेत 1 2 3 4 5 6 7 8. आणखी 2 विजेता आपण काढणार आहोत.
त्यातील एक मी काढतो, एक प्रणय दादा काढतील. प्रियांका चव्हाण, 1766.
1766, प्रियंका चव्हाण. आपण शेवटचं बिल काढणार आहे, 10वा नंबर. तर 10वी पैठणी आहे. तर बघूया आता कोणाला हे लागणार आहे. तर बिल क्रमांक आहे 1689, सुवर्णा चोरट. तर तुम्हाला सुद्धा पैठणी लागलेली आहे. तर तुमचे खूप खूप अभिनंदन. तुमच्या नंबरवर आपण संपर्क करून आता आपण तुम्हाला पैठणी देणार आहोत. तर तुम्ही नक्की इथे या आणि तुमची पैठणी कलेक्ट करा. जर तुम्ही मुंबईच्या बाहेर असेल तर आपण तुम्हाला ती कुरिअर करून पाठवू. तर ती आपण तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे आपण ही ऑफर आता आपण इथे क्लोज करतो आहे आणि आपले भाग्यवान विजेत्यांना आपण निवडलेलं आहे. तर तुम्ही हा प्रतिसाद दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार आणि असंच आपल्या दुकानाला येऊन तुम्ही नेहमी भेट द्या आणि छान छान ऑफर्सचा लाभ घ्या. आता जसं की ही ऑफर एंड झालेली आहे तर आपण नवीन ऑफर सुद्धा घेऊन येतो आहे. पण आता काय ऑफर आहे ते आपण तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार नाही आहे. लवकरच त्याचा एक वेगळा व्हिडिओ येईल, त्यामध्ये दादा अनाऊन्स करतीलच. पण नक्कीच काहीतरी छान आणि एकदम वेगळं आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत. तर बऱ्याच वेळा आपण दुकानामध्ये असे ऑफर घेऊन येत असतो. तर आपण लाडका भाव योजना सुद्धा काढली होती, त्यानंतर आपण 50% डिस्काउंटवाली काढली होती, त्यानंतर आपण पैठणी साड्यांची काढली. तर आता काहीतरी वेगळं तुमच्यासाठी खास असणार आहे. तर आमचे व्हिडिओ नेहमी पाहत राहा आणि असाच प्रतिसाद द्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा असे छान छान गिफ्ट्स जिंकता येतील. तर दादा, काय सांगाल तुम्ही आपल्या व्ह्युअर्सला?
सर्वप्रथम तर जितके विजेता आहेत त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप अभिनंदन. फार सुंदर प्रतिसाद मिळाला आहे आणि असं नाही की एवढी जी बिलं आहेत त्यांचा काही वेस्ट गेलेला आहे. आपण जी नवीन ऑफर काढणार आहोत त्या नवीन ऑफरमध्ये आपण असं काही कन्सिडर करू की सर्वांनाच काहीतरी छोटं मोठं गिफ्ट लागेल जास्तीत जास्त. जसं की 5 पैठण्या होत्या, आपण 5च्या 10 केल्या, तर पुढच्या आपण जी स्कीम काढू किंवा जो आपण ड्रॉ काढू त्याच्यामध्ये आणखीन संख्या वाढवू, पैठणींची वाढवू किंवा ड्रॉची जे आपण कुपन्स काढतो त्याच्यामध्ये लोकांची संख्या जी आपण कन्सिडर केलेली आहे बिलांची ती वाढवू. काहीतरी नवीन नक्की घेऊन येऊ. फक्त तुमचा जो प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे तसाच लाभू दे ही इच्छा.
बरोबर, जसं तुम्ही हा प्रतिसाद दिला आहे, जिथे आपण 5 पैठणी देणार होतो तिथे आपण अचानक 10 पैठणी केल्या का, तर तुमचा हा सर्व प्रतिसाद आम्हाला खूप आवडला. छान तुम्ही सर्वांनी इथे येऊन खरेदी केली आणि असंच आपण नवीन नवीन नेहमीच घेऊन येऊ. चला मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.